नमस्कार, Deeptis marathi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळी snacks recipe. So video skip न करता शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच यमी यमी recipe पाहायला मिळतील. चला तर मग recipe ला पटकन सुरुवात करू. इथे मी बाउलमध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेते. यामध्ये मी टाकते पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेते. एक चमचा तेल टाकून हे मी छान मिक्स करून घेणार आहे. हे कोरडंच मी छान मिक्स करून घेतले. आता यात पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैल नाही करायचं. आणि इथे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. यापेक्षा जास्त सैल व्हायला नको. आता हे झाकून मी पाच मिनिट बाजूला ठेवते. इथे आपल्याला स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. यामध्ये एक चमचा जिरे टाकले, जिरे छान फुलले. एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. मिरची छान फ्राय झालेली आहे. यामध्ये टाकते दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. आता हे छान परतून घ्यायचे. कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आणि इथे आपला कांदा छान गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा बेसन टाकून घेते आणि छान खमंग वास येईपर्यंत मी हे परतून घेणार आहे. जास्त ब्राऊन कलर होऊ द्यायचा नाही आहे याचा. आता हे मी छान मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पूड, अर्धा चमचा ड्राय मँगो पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला हे मी मिक्स करून घेतले. त्यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो केचप टाकून घेतलेले. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि ते छान मिक्स झाले. शेवटी मी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घेते. आणि इथे आपलं स्टफिंग तयार आहे. आता मी हे बाजूला ठेवते. आणि इथे आपलं पीठ पण छान सेट झालेलं आहे. आणि या पिठाचे मी गोळे करून घेते. आता मी यातलं एक गोळा घेते आणि हे थोडंसं प्रेस करून यामध्ये मी ते स्टफिंग भरते. इथे तुम्ही पोळपाटावर पोळी लाटून पण स्टफिंग भरू शकता, पण मला हे असं सोपं जातं म्हणून मी अशी स्टफिंग भरून घेते.
आणि इथे हे सगळं आपल्याला सील करून घ्यायचं आहे. हा वरचा भाग तुम्ही ठेवू शकता किंवा काढूही शकता. आणि इथे हे रेडी आहे. आता आपण रव्याचं कोटिंग करून घेऊया. इथे मी एकदम बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊ शकता. आणि हे मस्त इथं रव्याचं कोटिंग देऊन तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे तळून घेऊया. इथे मी तेल आधीच तापून घेतलेलं होतं. हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे आणि मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खूप यमी recipe आहे ही, एकदा नक्की ट्राय करावी. एक बाजू छान तळून झालेली आहे, मी हे पलटून घेते आणि मस्त वरच्या साईडनी पण तळून घेणार आहे. इथे मी दोन्ही बाजू छान तळून घेतलेली आहे. एकदम भारी कलर आलेला आहे आणि खमंग वास येतोय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त क्रिस्पी झालेले आहेत. छोट्याशा भुकेसाठी परफेक्ट recipe आहे ही. गरम गरम टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत किंवा असंही तुम्ही हे खाऊ शकता. जबरदस्त लागते. वाव, काय सुंदर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. I hope तुम्हाला ही recipe नक्कीच आवडली असेल. आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन recipe सोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care.